आगामी पाच वर्ष देश गरिबीमुक्त करण्यासाठीचा सा निर्णय काळ असून हा लढा आपण जिंकूच राज्यसभेत पंतप्रधानांचं सा प्रतिपादन संविधानाच्या पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये संविधानाची भावना देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी लोकोत्सव साजरा करण्याची पंतप्रधानांची घोषणा राज्यसभेतही पंतप्रधानांच्या भाषणादरम्यान विरोधकांचा अभूतपूर्व गदारोळ आणि सभात्याग सभापती जगदीप धानकड यांनी व्यक्त केला खेद सत्तेत आलो नाही म्हणून सभागृह चालू देणार नाही ही विरोधकांची मानसिकता अयोग्य अधिवेशन संसगित झाल्यानंतर संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी व्यक्त केली भावना महायुती सरकारनं पारदर्शी नोकर भरतीद्वारे एक लाख लोकांना दिली सरकारी नोकरी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विधानपरिषदेत माहिती मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेच्या नोंदणीसाठी पैशाची मागणी अथवा अडवणूक करणाऱ्यांवरती कठोर कारवाईचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश एका कुटुंबातल्या दोन पात्र महिलांनाच मिळणार लाभ मुंबईत उभारल्या जाणाऱ्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या मुंबई सेंट्रल पब्लिक पार्कसाठी महालक्ष्मी रेसकोर्सची एक्क्याण्णव एकर जागा देण्याचा करार कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचे बिंदोक फायदे मानवजातीला मिळवून देण्यासाठी एकत्र येऊन प्रयत्न करण्याचं केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांचं आवाहन आणि तुरुंगातून जामिनावर बाहेर आल्यानंतर हेमंत सोरेन पुन्हा एकदा होणार झारखंडचे मुख्यमंत्री चंपई सोरेन यांचा राजीनामा